MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
समता परिषदेच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Akhil Bharatiya Mahatma Jyotiba Phule समता परिषद औसा तालुक्याच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्याचे आयोजित करण्यात आले होते. त्या निमित्ताने औसा येथील ब्राह्मण गल्ली येथे समता परिषदेचे तालुका अध्यक्ष सुधाकर सावता माळी यांच्या स्वगृही आज दिनांक 3 जानेवारी 2025 शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता स्त्री उद्धारक क्रांती ज्योतिबाई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन सामाजिक कार्यकर्त्या सौ मीनाक्षी डोंगरे व मराठा समाजाचे अध्यक्ष प्रदीप मोरे यांच्या अध्यक्षतेखाली व तसेच समता परिषदेचे उपाध्यक्ष नारायण माळी, विनायक सूर्यवंशी, माजी नगरसेवक दत्तू कलमे, बाळू यादव, संतोष दंडवते, नवनाथ भोसले, उमाकांत औटी, लक्ष्मण शिंदे, काशीनाथ वाले, रामकृष्ण लोखंडे, शेख इस्माईल, देवानंद माळी, नंदकुमार सरवदे, रविकांत खुरपे, गणेश वतारी, अतुल तेरकर, विठ्ठल म्हेत्रे, कांत सूर्यवंशी व महिला मीनाताई म्हेत्रे, कुमारी लक्ष्मी म्हेत्रे, सौ नेहा भंडारी, जानकाबाई माळी, सौ बनमाळी भंडारी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आलेल्या मान्यवरांचा समता परिषदेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी क्रांती ज्योतिबाई सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रभावी सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते किशन कोलते यांनी केले, तर आभार सुधाकर माळी यांनी मानले.
आयोजित केलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या 94 या जयंती कार्यक्रम तालुका अध्यक्ष सुधाकर माळी यांच्या घरी संपन्न झाला आणि त्या प्रमुख पाहुणे म्हणून मीनाताई डोंगरे, मनीषाताई डोंगरे यांच्या हस्ते पूजन करून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर सावित्रीबाई फुलेंची जयंती म्हणजे प्रत्येक घरात जयंती झाली पाहिजे असं या महान सावित्रीबाई फुलेंच्या कार्याचं गौरव आहे आणि त्या गौरवाची आठवण करून सुधाकरने हा चांगला सुंदर असा कार्यक्रम केला आणि आम्हाला बोलवलं, आम्हाला या कार्यक्रमाचं अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे, सुधाकर माळी यांचे आभार व्यक्त करतो आणि जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेंद्र डोंगरे.
मी ज्या माता पित्यांनी मला जन्म दिला त्यांच्या चरणांना पदस्पर्श करून आणि माझ्या गुरुजनांचा वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यांची शक्ती आणि माँ तुळजाभवानीची भक्ती या दोन्ही गोष्टीला स्मरण करून मी दोन शब्द बोलते. सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले हा फक्त आपल्याला वाचायला एक 5 अक्षराचा शब्द आहे, पण ह्या शब्दामध्ये पूर्ण विश्व समावलेलं आहे. ज्या काळी त्यांनी जी संघर्ष केलेला आहे, त्यांनी जी एक समाज सुधारक, थोर समाज सुधारक, जे त्यांच्या पतीच्या सहाय्याने त्यांनी ज्योतिराव फुलेंनी त्यांनी ज्यांना मदत केली त्यांना आणि त्यांच्या कार्याला, त्यांच्या उद्देशांना, त्यांच्या स्वप्नांना पंख दिले, नवीन पंख दिले. स्त्री एकटी काहीच करू शकत नाही तुमच्या सपोर्टशिवाय. तुम्ही जर अपोज करत राहिलो तर स्त्री काहीच करू शकत नसते, पण तुमच्या सपोर्टमुळे त्यांनी एवढं घडल्या. आज आता त्यांचा जन्म हे तर सगळ्याला आपल्याला पहिलीपासून, आपण तिसरी चौथीपासून इतिहासात तेच वाचतोय किंवा 3 जानेवारी 1831ला त्यांचा जन्म झालेला आहे सातारा जिल्ह्यामध्ये नायगाव गावी वगैरे, बाकीचं त्यांची कारकीर्द वगैरे. तर त्यांनी मग महिलांसाठी जी त्यांनी एक चळवळ उभी केलेली आहे किंवा महिलांना त्यांचा हक्क, सन्मान आणि एक आत्मविश्वासानं जगण्याचा जो त्यांनी पाया रचून दिलाय. आज जी काही आम्ही आहोत सावित्रीबाईंच्या लेकी आहोत, आम्ही यांच्या आशीर्वादानं आहोत. सावित्रीबाई परत ना आपल्या जिजाऊ माता, म्हणजे ह्यांनी जी एक पाया रचून दिलाय स्त्री म्हणून. असं अगोदर स्त्रियांचं जगणं फार कठीण होतं. अगदी पुरुष आपले म्हणजे पती जर वारले तर पत्नी सती जात होती, एवढी प्रथा होती की म्हणजे स्त्रियांचं दुय्यम दर्जाचं त्यांना हे होतं. तर जी एक पहिलाच आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. तर ते महिलांच्या नशिबी नव्हतं, महिलांच्या नव्हतं. तर आपल्या सावित्रीबाई फुलेंनी समाजाला प्रथम त्यांचा खूप असा म्हणजे क्रूर विरोध सहन करून अंगावर त्यांच्या शेण टाकलं गेलं, चिखल ओतला गेला, त्यांचे खूप अडथळे तेवढे सहन करून त्यांनी आम्हाला महिलांसाठी पुण्यामध्ये पहिली शाळा त्यांनी ओपन केलेली आहे. आणि समाज सुधारक म्हणजे त्यावेळी पण असंच होतं किंवा विधवा महिला, सोडून दिलेल्या महिला, बालविधवा यांच्यासाठी जे त्यांनी समाज सुधारक म्हणून पती पत्नीने जे काम केलेलं आहे, आजचे कुठलेच आपण समाजसेवक आणि समाज सुधारक एवढं करू शकत नाही मला वाटतं. कारण त्यांनी त्यांच्या घरामध्येच एक रूम ठेवली होती, तिथं म्हणजे अशा जी गरोदर महिला आहेत की ज्यांना समाजाचा विरोध आहे, की जे म्हणजे विवाहबाह्य काही जे असेल, लहानपणी जी न कळता चुकून झालेल्या चुका असतील, अशा सुद्धा मुलींचं त्यांनी आपल्या घरात ठेवून घेऊन त्यांचं व्यवस्थित सगळं पालन पोषण करून त्यांना संरक्षण देऊन त्यांचं परत डिलिव्हरी वगैरे करून बाळ ठेवून घेऊन मुलींना प्रत्यक्षात पाठवून दिलेलं आहे. मी त्यांचं चरित्र वाचलेलं आहे, कारण माझा मुलगा MPSCचे क्लास घेत होता, त्यामुळं कंटिन्यू त्यांना अभ्यासात असल्यामुळं त्यांना जरी वाचत असलं तरी माझ्या कानावर का होईना पडत होतं. तर असे समाज सुधारक परत होणे नाही ना भूतो न भविष्यती. तर मी सावित्रीबाई फुले यांना स्मरण करून एकच त्यांचा जो वारसा आहे, महिलांनी सक्षम राहावं, महिलांनी पुढे जावं, महिलांनी निडर व्हावं, तर हा मी वारसा मी पुढे माझ्या शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी हा वारसा पुढे चालवून अशी मी ग्वाही देते. आणि त्यांच्याबद्दल एकच म्हणू शकते मी एकच की मला त्यांच्याबद्दल थोडंसं म्हणजे बोलायला शब्द सुचत नाहीयेत. मातोश्रींनी एवढं काम केलेलं आहे आमच्यासाठी की तू मुश्किल दे दे भगवान, मैं आसान करूं. तू मुश्किल दे दे भगवान, मैं आसान करूं. तू खड़े कर मुश्किलों के पहाड़, मैं उसमें सुरंग बनूं. तू खड़े कर मुश्किलों के पहाड़, मैं उसमें सुरंग बनूं. तू लाख गिरा दे बिजलियां मुझ पर, तू लाख गिरा गिरा दे बिजलियां मुझ पर, मैं तो उसमें सतरंग बनूं, मैं तो उसमें सतरंग बनूं. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.